नमस्कार, मी अक्षय जोग. Rambhau Mhalgi Prabodhini तर्फे पंधरा सोळा मार्चला उत्तन येथे हिंदुत्व अभ्यास परिचय वर्गाची कार्यशाळा आयोजित केली होती. विशेष करून तरुण वर्गाला आणि महिला वर्गाचा ह्याचा सहभाग वाढावा या उद्देशाने कार्यशाळा डिझाईन केली होती आणि अपेक्षेनुसार महिला वर्गाचा चांगला सहभागी होत्या, तरुण वर्ग पण सहभागी होत्या, काही सपत्नीक उपस्थित होते आणि अशा प्रकारे दोन दिवस इथे उत्तम कार्यशाळा झाली. अनेक विचारमंथन झालं, प्रश्नोत्तराच्या माध्यमातून अजून विषय खुलत गेले. हिंदुत्वाचे वेगवेगळे आयाम आहेत, हिंदुत्वाचा सामाजिक समरसता, सावरकरांचं हिंदुत्व, हिंदुत्वाचे मध्ये स्त्री चिंतन, असेच हिंदुत्वाच्या वेगवेगळ्या आयामांना स्पर्श करणारी ही सत्र होती आणि यापुढेही अशा प्रकारची हिंदुत्वाची कार्यशाळा प्रबोधिनीच्या माध्यमातून सुरू राहील. काळापरत्वे त्यात काही नवीन ॲडिशन होतील, अजून थोडंसं काही गोष्टी वगळाव्या लागतील, कारण हिंदुत्वाचे जे आयाम आहेत ते काही दोन दिवसामध्ये सगळे कव्हर होणं शक्य नाहीये. तर शक्य तितके आयाम आम्ही दोन दिवसात बसवायचा प्रयत्न केला आणि त्याला पहिल्याच या प्रयोगात उत्तम प्रतिसाद मिळाला सहभागींचा आणि या पुढच्याही कार्यशाळेमध्ये त्याचा उत्तम प्रतिसाद लाभेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि या हिंदुत्वाच्या साठी आपल्याला जे वैचारिक क्षत्रिय तयार करायचे आहेत की ज्यांनी विचारांची लढाई विचारांनी लढण्यासाठी काही लेखन करतील, काही संशोधनात्मक ग्रंथ लिहितील, काही स्वतः व्याख्याते होतील, काही पॅनल डिस्कशनमध्ये सहभागी होतील, काही पॉलिसी मेकिंगमध्ये सहभागी होतील, तर त्यांनी त्याच्या माध्यमातून अशा ह्या हिंदुत्वाचा जो वैचारिक भाग जो कित्येक काही काळ दुर्लक्षित होता त्याला या माध्यमातून आपण स्पर्श करून तिथेही ती पोकळी भरून काढायचा या माध्यमातून प्रयत्न करतोय आणि त्यासाठी सगळ्या समविचार लोकांचा आपल्याला ह्याच्यामध्ये प्रोत्साहन आणि पाठिंबा लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. रामभाऊ म्हाळगींनी हा उपक्रम ठेव आयोजित केला त्यासाठी सगळ्या पदाधिकारी आणि सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.